चांगल्या बोले.
दोन हजार चोवीसचा सपना दोन हजार पंचवीस मध्ये पुरा करायचा आहे.
बघा कडक कसे आठ तार. अरे हा
ये जलने वाले की दुआ है, इस, इसलिए तो आठ थर खड़े हो गए ना.
हा.
हॅलो मंडळी, कसे आहेत तुम्ही सगळेजण? I hope मजेत असणार, कारण की आज दहीहंडी आहे आणि आज मस्त जल्लोष करणार आहेत सगळेजण. तर भिवंडी तालुक्यात भरपूर सारे पथक आहेत, त्यांना सर्वांना माझ्याकडनं शुभेच्छा की तुमचे पण यशस्वीरित्या थर लागतील आणि आमचे पण लागतील, अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि बघू शकता मी रेडी झालेला आहे, आता घरी आहे. मी आता इकडनं दोन तीन फोटो काढू पहिला बाहेर, त्यानंतर मग आमच्या मंदिरात जाऊ मारुतीरायांच्या, तिकडनं मारुतीरायांचं दर्शन घेऊन मग गावदेवी मातेचं दर्शन घेऊन त्यानंतर आम्ही जाणार आहोत ज्या गावातले आपले दहीहंडी असतील त्या फोडणार आहोत. त्यानंतर मग आम्ही नेक्स्ट काय असेल ते तुम्हाला सांगणारच आहे ब्लॉगमध्ये, तर कंटिन्यू राहा आणि हा ब्लॉग पूर्ण बघा, खूप एन्जॉय होणार आहे, खूप धमाल मस्ती होणार आहे. तर बघू शकता दीपूला पण, दीपू पण रेडी झालेला आहे इकडे. तर चला भेटूया पुढे, बाय बाय. तर मंडळी आता आम्ही गोकुल अंकलचा बड्डे आहे, तर त्याचा केक कापणार आहोत, तिकडे बघू शकता तुम्ही.
आता आम्ही मंदिरात आहोत, बघू शकता. अरे अजिले साडेबारा वाजले तरी कोणी जमत नाही पोरा, लय डेंजर पोरा ना आमच्या गावांची. काही वाटत नाही आता, पाऊस बी जाम पडते. तुम्ही भर पावसात पोरं अंडी फोडायला आलेले आहेत तिकडे. ए दादा मला मानते ना एक पोराचा भाई. हा तर काय बघू शकता तुम्ही, एवढ्या भर पावसात पोरं अंडी फोडायला आलेले तिकडे. बजरंग वा मोरया, जय जय श्रीराम. तर मंडळी आता एक अंडी फोडलेली आहे इकडे आणि आता आम्ही तिकडे चाललोय. ती अंडी मी फोडणार आहे. तो बंटी भाऊ फोडू ना, मी फोडणार आहे का? काही
ए हंडी फोडायचा कल्ला करायचा माहोल रंगलाय र. ए हंडी फोडायचा कल्ला करायचा माहोल रंगलाय र. जय बजरंग कारिवली पथकाचा आज गोविंदा आयलाय र. जय बजरंग कारिवली पथकाचा आज गोविंदा आयलाय र.
तर मंडळी, माझी इच्छा पुरी माझी इच्छा पुरी झाली, अंडी फोडले मी.
हा, यश म्हात्रेंनी एकदम कडक अंडी फोडलेली आहे.
चला तलाव पाली धाब्याचे ओनर अनिकेत पाटील सुद्धा आमच्या सोबत आहेत. आज रात्री आमचे स्पॉन्सर जाते आहेत ते. तो आलाय.
हा ना, मी पण आले.
बाबा बाबा बघू शकता कधीच्या ऍप. Sorry sorry sorry. Raj पाटीलला बघू शकता तुम्ही. आणि इकडे सुंदर अशा ट्रॉफ्या.
बाबा गॉगल लावायला लागल.
बोल बजरंग गावदेवी माते की, गणपती बाप्पा.
विकी पाटील अश्विनला घेऊन या. सचिन तुम्ही देखील या. चला या. रिक्षा मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार आणि सर्व रिक्षा मंडळ सभासद यांच्या मार्फत आयोजित दहीकाला उत्सव दोन हजार पंचवीस जमलेले इथे माझे सर्व गोविंद रसिक, मी तुमचा सर्वांचा हार्दिक स्वागत करतोय. सर्व गोविंद.
तर मंडळी चला, सगळे जण निघालेले आहेत चॅलेंज ग्राउंड वर. ओ पहिला तर संकेत पाटील सुद्धा रेडी आहे. डेट कुठे भेटायचं? हा पहिला तर बघू शकता निशिकांत नाईक पाचवा तर शंभर टक्के पहिला तर.
हा लावणार, आज लावणार आपण, शंभर टक्के लावणार.
तर मंडळी आता घरून निघालेलो आहोत. आता इकडनं डायरेक्ट थेट आम्ही चॅलेंजला जाणार आहे. चॅलेंज ग्राउंडवरती थोडासा सराव होईल आमचा. कसं काय जे सर कसे लावायचे, कोणाला कुठली पोझिशन आहे, परत एकदा सांगणार आहे समजावून, म्हणजे कुठली चुकी नाही व्हायला पाहिजे सर लावताना. तर निघालोय आम्ही, दीपेश आणि मी आहे. पडतोय, चालूच आहे पाऊस. तर चला, इथे शिडीची जरा प्रॅक्टिस चालू आहे. काय चुकी नाही होता का मग म्हणून प्रॅक्टिस चालू आहे, बघू शकता काय. आणि तिकडे मंडळी आपली सगळी कारिवली गावातली.
त्यांची दोनशेची नोट दिली, ती नंतर तर लागले हो. चर्चा चालू आहे, चर्चा चालू आहे.
तुमचा काय करू नका उतरवायला पण. मग तुम्ही काय करता, तो वरच राहतो, खालचा निघून जातो, मग तो उतरणार नाही. मग आपला थर पडतो आणि गोंगाट नाही पाहिजे आणि इशारा फक्त. आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही. तू पण असं हर्षद चल.
मेन गोष्ट, थर पडलं तरी आपली सीडीनी पकड नाही सोडायची, पकड नाही सोडायची. कोणला का नाही पड.
आवडी दिवस प्रॅक्टिस केले, सगळ्यांना माहित आहे मी कुठं पाय कसा माझा पडला पाहिजे. एकदा पाय दिला तर ठेवायचा.
एक पाय ऐक, ऐक मनीष, तुला सांगतो, सीडी चालली पाहिजे, थांबली नाही पाहिजे. तो मी त्या महिला निशिकांतला पोहोचवायची जिम्मेदारी माझी आहे. पण तुमची सीडी थांबलीच नाही पाहिजे. जेवढी फास्ट तुमची सीडी राहील तेवढे फास्ट तर लागते. माझी आई पोहोची एक
लाईन लागल, सगळी लाईन लागल.
लाईन नाही हो. तिथं लाव एकदा
खालून कोणी चढणार नाही.
एकदा सलामी.
तर गाईज बघू शकता यश म्हात्रे चढत आहे इथे चॅलेंज ग्राउंडवर सीडीची प्रॅक्टिस घेत आहे. तर बघू शकता यश म्हात्रे वरती चढत आहे, एकदम कडक.
कवरा चेकातन रे.
अरे सवंगड्यांची हाय हो सात, एकी हाय आमची हाय एकजूट. नाही हो मानत जात पात, गोविंदा आमचा हाय लय ग्रेट. हे दुनियादारीशी घेना देना आता आम्ही न ठेवलाय र, दुनियादारीशी घेना देना आता आम्ही न ठेवलाय र. जय बजरंग कारिवली पथकाचा आज गोविंदा आईलाय र, जय बजरंग कारिवली पथकाचा आज गोविंदा आईलाय र.
थोड्याच वेळात बघा कडक कसे आठ तार.
जलवा है हमारा यहाँ.
दोन हजार चोवीसचा सपना दोन हजार पंचवीस मध्ये पुरा करायचा आहे. बोल बजरंग बली की जय.
मित्रा धन्यवाद. देवेंद्र फडणवीस साहेब आता येतात.
अरे भिवंडी गाजवून सोडतोय आम्ही, गोविंदा आमचा नाही हो कमी. आठ थरांची देतो सलामी, कानाचे आम्ही लय हो प्रेमी. बजरंग बलीचा आशीर्वाद आज आम्हाला लाभलाय र, बजरंग बलीचा आशीर्वाद आज आम्हाला लाभलाय र. जय बजरंग कारिवली पथकाचा आज गोविंदा आयलाय र, जय बजरंग कारिवली पथकाचा आज गोविंदा आयलाय र.
कोणाची वाट पाहताय? तो आलाय. हाईप आहे, हाईप आहे आणि आलाय, आलाय प्राईड ऑफ भिवंडी.
ये मारुती देवा सारखं बळ अंगा अंगात भिनलय फार. काना मुरारी जसा चपळ तसे हो आम्ही लय हुशार. हे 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 खांद्याला खांदा लावून आम्ही मनोरा रचलाय र, खांद्याला खांदा लावून आम्ही मनोरा रचलाय र. जय बजरंग कारिवली आज गोविंदा आयलाय र. जय बजरंग कारिवली पथकाचा आज गोविंदा आयलाय र.
स्वागत भिवंडी नगरीमध्ये. भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीनं हा सन्मान आज मी त्रिमूर्तीच्या वतीने स्वागत. त्रिमूर्ती युवा नेता युथ आयकॉन सुमित दादा पाटील आज विधान परिषदेचे माजी सभापती.
कुणाची वाट पाहताय? तो आलाय. कसा झाला भाऊ कमबॅक? आम्हाला गाववाल्या बोलतो लागणार ना, कसा रेवला? सर आलेले, सरांनी आम्हाला शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के गॅरंटी दिलेली का तुमचे सर शंभर टक्के लागणार आणि उतरतील सुद्धा. आणि ते सरांनी आज करून दाखवले.
आमच्या साहेबांची त्यान भीती, किंग मेकर आहेत किती ना आमच्या साहेबांची त्यान भीती.
गाईस, कडक असते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात कारिवलीवाल्यांनी आठ लावून आलेले आहेत. आता नेक्स्ट आमचा आहे कुठे रे? करसन ठाकरे, कल्याण नाका. कसा का उतरलं उतरलं. एक नंबर सिडी, एक नंबर सिडी. कुणाची वाट पाहताय? तो आलाय, बघू शकता कडक आठ तर लावून उतरलेले आहेत शिवाजी चौकात. कसं वाटते सचिनदा?
एक नंबर.
हनुमान अंकल कसं वाटते? आमचे कोच दयादा कसं वाटते?
एकदम मस्त होते.
आज आपले दोन वर्ष दोन वर्ष थर नव्हते लागत, पण पोरांनी यावेळेस एवढा जोरावर जिद्दीने घेतला की थर आपले अजूनपर्यंत मध्ये एका एकदाच उतरले होते, पण यावर्षी पहिल्याच प्रयत्नात पहिल्याच वेळेस आठ थर उतरवून दाखवले.
दाखवले आणि शंभर टक्के करून दाखवलं त्यांनी. आणि आज एवढे प- जे गोविंदा आहेत बरोबर, त्याच्यामध्ये गाववाले असते तर ते आणखीन जोश असतात.
पण
एकदम कमी गोविंदामध्ये आणि आठ थर उतरले आहे आणि गावाचं नाव त्यांनी एकदम लौकिक केलं, रोशन केलं.
चल सगळ्यांना.
शुभेच्छा आहे
Thank you thank you thank you.
काय हर्षद, कसं वाटतंय?
एकदम बरं वाटतंय आणि चांगलं वाटतंय.
जयेश दा, कसं वाटतंय? एकदम फाउंडेशन. काय काय बोलाल?
काय बोलू,
काय खुशी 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 बाबत नाही,
लय खुशी, भारी, जाम
लय जाम भारी, जाम भारी. या अंकलनी ना एवढी मेहनत घेतली ना, एवढी मेहनत म्हणजे जर बघायला गेला तर तो एकमेव आहे त्याच्या म्हणजे ज्याच्या वयाचा माणूस एक आमच्या एक गोविंदा पथकात आहे. नाहीतर बाकीचे सर्व वीस आणि तीस याच्यामधले आहेत. फक्त एकटा असेल का तो पंचेचाळीस वर्षाच्या पुढे असेल. अजूनपर्यंत लागतोय.
अभिमान आहे,
अभिमान आहे कारिवली गावासाठी.
कोणाची वाट पाहताय?
तो आलाय. सगळी गेम बघता होती काल या भक्ताला बसवलेलं ना पूजेला. हा हा. तर बघू शकता कुणाल पाटील, मिनेश भाऊ सुद्धा आहे तिकडे आणि पप्पा आता इकडे सगळी जण जमले. कसं वाटते मिने आता?
एक नंबर आठ थरांची सलामी देऊन आपण उतरवले उतरवले आहेत.
कडक, एकदम कडक कडक.
आता आपण इथे नऊचा ट्राय करणार आहोत.
इतिहास इतिहास कारिवली गावाचा इतिहास झालेला आहे की आपण उतरवले नव्हते, एका एकदाच वेळे एकाच वेळेस उतरवले होते, पण आज पहिल्याच प्रयत्नात आपण, आणि संख्या पण कमी होती, पण ज्या पोरांनी जिद्दीवर घेतलं होतं ते करून दाखवलेलं आहे.
प्रथम करून प्रथम मी विकी पाटील यांचे आभार मान मानतो, कारण की त्यांनी एकजूट केली, खूप मेहनत केली. गोविंदा संपूर्ण गोविंदांना एकत्र आणले.
त्याला शेवटच्या शेवटच्या दोन दिवसावर गावचे जे काय असतील ते थोडे विरोध सुद्धा करत होते आणि बरेचसे टोमणे सुद्धा मारत होते. त्यांच्यासाठी तू काय बोलणार आहे?
ये जलने वाले की दुआ है, इस, इसलिए तो आठ तर खड़े हो गए ना.
हा हा
आम्ही लोकांच्या हृदयावर प्रेम करतो, बाकी सगळी जलने वाले को दुआ. आपला तर रुबाब कारभार.
पहिल्या थराला ट्रॅक स्पॉन्सर सर्व सूरज पाटील. तर मंडळी चला भेटूया पुढे आता आपण. चालू झाली चालू झाले. तर गाईज काल मी भाषण मारला तर मला हा लई बोलत होता एक नंबर सिटी, माझे डायलॉग मलाच मारून दाखवत होता. तुम्हाला काय सांगितलेलं आम्ही दहीहंड्याच्या हा दहीहंडीच्या दिवशी तुम्ही फक्त विश्वास ठेवा,
आम्ही ते गाववाल्यांना पण दाखवलं, जे आम्हाला सकाळी हसत होते ना का साबण लावलं तर त्यांना आठ लावून दाखवल्या.
ते पण कडक असं उतरवून दाखवले.
सीडवाल्यांना जे हसत होते ना ते पण काय करून दाखवलं आम्ही.
एक नंबर सिटी हॅशटॅग एक नंबर सिटी. हा हा एक नंबर थर. कसं वाटते दादा?
एकदम कडक वाटते, फुल कॉन्फिडन्स मध्ये हो आम्ही आता. आता भाई आपल्याला चार ठिकाण लावायचं होतं.
शंभर टक्के जेवढा टाइम आपला जेवढा फास्ट होईल तसा आपण लावू.
जे गाव सोडून गेले ते वापस येऊ नका.
काढा काढा काढा. एक नंबर थर. ओ संकेत पाटील कोणाची वाट पाहताय?
कोणाची वाट बघता?
तो आलाय. कसा झाला कमबॅक?
अजून चार तीन ठिकाणी लावायची आपल्या, तीन ठिकाणी शंभर टक्के.
शंभर टक्के.
दोन हजार अकराचा रेकॉर्ड तोडायचा आपल्याला.
कडक कडक कडक. ते पण आपल्या अकराला फक्त थर लागले होते, आता आपल्याला उतरवायचे पण आहेत.
उतरतो आपण, उतरतो.
कडक कडक. बघू शकता मंडळी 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 नवीन आहेत आपल्यासाठी. आपले मंडळाला आज जो आपले म्हणजे त्यांचं पथक सोडून आपल्या आमच्यासाठी ते खंबीरपणे उभे राहिलेत. भाऊ तुमचा पण खूप मनापासून आभार.
इकडे सुद्धा आपली मंडळी आहे. शंभर टक्के जल्लोष दिली तर टाकायला लागेलच. ओ बघू शकता सीडीचे फाउंडेशन आमच्या का त्यांना लेंग मिंग ती चप्पल माझ्या आहे काय माझ्या होती. आ काय बोलशील? कारण की माझ्या गाडीचा ब्रेक तुटले, माझ्या गाडीचा ब्रेक तुटले, माझा मूड ऑफ आहे. कसं वाटतं uncle? Thank you thank you thank you. काय बघू शकता नागावचा किंग सातवा एक आपल्याला भेटलेला आहे साईराज भाऊ. भाऊचा खूप आपल्याला सपोर्ट आहे. लावा लावा तुम्ही पण लावा, कडक लावा एकदम.
बाप्पा गावदेवी माते की. दोन नंबरची पकड होल्याशिवाय चढू नये. दोन नंबरची पकड होऊ दे,
छत्री बंद करा, छत्री छत्र्या बंद करा,
दोन नंबरची पकड होऊ दे.
बॅनर वरती घेऊ नका. मनोरे असताना छत्री बंद ठेवा, बॅनर वरती घेऊ नका.
दिनेशजी पाटील साहेबांचा आपण शुभ सन्मान करणार आहोत. मी दिनेश दादांना विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते आज सन्मान करायचा आहे.
आठ थराची मानाची सलामी कारिवलीकर येथे देत आहेत उत्कृष्ट नियोजन नियोजनबद्ध पद्धतीने.
चल पिवा मिनी भाऊ पुढे कर. चला पाचवा चढले, पाचवा पण चालले निशी. अरे निशी, पाचवा निशी चालला आपला. थोडा थोडा वेळ चाला, निशी पण बसला. जरा हर्ष, जरा हर्ष पण चालला. सर तो एक मिनिट खाली, एक मिनिट. हर्ष पण बसलोय. चल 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 बाबू, शेवटचा एक मिनिट.
पाच थर यशस्वी, सहाव्या थराची चढाई चालू आहे.
चल बाबू, चल. सोनू पण चाललाय. चल सोनू, सोनू शेवटचा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. थोडा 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 झाला झाला झाले. थोडा बोल, थोडा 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 बसलाय, उठला, हर्ष उठलाय. सोनू, सोनू उठ, सोनू.
तर मंडळी कल्याण नाक्यावर देखील आपल्या हात लागलेले आहेत यशस्वीरित्या.
कडक कडक दोन ठिकाणी यशस्वी कारिवलीकरांनी आठ तर लावून दाखवले आहे. कडक कडक योगिंद्र, परत एकदा कारिवलीवाले आठ तर लावले, कसं वाटते? एक नंबर. कडक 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 कडक. तर मंडळी दोन ठिकाणी कडक आठ तर शंभर टक्के.
आता अजून दोन ठिकाणी लावणार नक्की.
बघू शकता तुम्ही कशी पब्लिक त्याच जोशात.
हवे मयूर चल चल निशिकांत. पाचवा बसले, पाचवा बसले. चल आज आज पण बसले.
अरे बाकीचे जे गोविंद पथक आहे, जा ना पुढे जरा. जरा हात वरती करा पटापट पटापट.
चला बस चला बस चला बस चला डाला बुवा चला होईल थोडा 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 कंट्रोल. चला
हात वर करा हात.
तर मंडळी दोन ठिकाणी आम्ही आठ लावून आलो. तिसऱ्यांदा पण लागलंच तर, पण आमचं जरासा पाचवा हात देणार होता, त्याचा पाय सटकला, तो करून पण आमचं थर तसे तसंच होतं. पण आता काय बोलायचं, जाऊन दे, नशिबात आहे. दोन ठिकाणी लागला, आम्ही जाम हॅप्पी आहो, जाम एकदम हॅप्पी आहो. तरी इथं पाहू सगळी मंडळी जमले.
दोन ठिकाणी लागली, आम्हाला खूप बरं वाटलं.
खूप बरं वाटलं ना
लोक बोलत होते लागणार नाही लागणार नाही, पण दाखवलं आम्ही लावून काय ते.
कडक मध्ये एकदम.
कसं लावले
तर मंडळी
तुझ्या पॅन्टला पैसे लावले.
त्यांची
आठ तर यावेळी तो आला.
कोणाची वाट पाहत
कसा काम,
जे बोललेले ना होणार ना त्यांना करून दाखवलं.
कसा झाला कमबॅक?
आमचा सर यो सचिन, हा सचिन सचिन सर यावी कमबॅक केलेला आहे.
यो कोणाची वाट बघताय? तो आलाय,
जय बजरंग कारिवली संघाला
तो आलाय. पुढच्याला नऊ लावून नऊ.
शंभर टक्के.
कमबॅक.
आणि
अरे तू ये रे,
ए जर ही पद्धत जर आपण पहिले जर केलीच ती
तर आम्ही भिवंडी हलवलीच नाही.
ए हे सब बजरंग बलीचा कमाल आहे सगळं आपल्याला नऊला
यो बजरंग बलीची कमाल आहे.
आणि
हो, एक लोक गेले ना आपले.
तर ही सगळी कृपा बजरंग बलीची आहे.
चांगल्या बोले.
चांगल्या बोले कोण आहे?
ए ओ, याला सायकल घेऊन ये.
चांगल्या बोले काव काव
काय जेवायला अजून पैसे भरू आम्ही हजार हजार.
चांगल्या बोले.
ओय, अजून हजार हजार देऊ आम्ही.
मंडळाचे अध्यक्ष पी के पाटील आणि आमचे कोच सचिन सर आणि तलावपाली धाब्याचे ओनर अनिकेत दादा आणि तसेच सचिन सरचे जवळचे मित्र, तर सर्वजण आहेत. तर आज आमचे यशस्वीरित्या आठ थर लागलेले आहेत आणि आम्ही दोन ठिकाणी यशस्वीरित्या आठ थर लावलेले आहेत आणि पहिल्याच प्रयत्नात आणि पहिल्याच प्रयत्नात आम्ही आठ थर उतरलेले सुद्धा आहेत.
किशोरला परत बसवलंय.
तर आम्हाला काय एवढी म्हणजे हे काही नव्हती, अपेक्षा नव्हती, पण आज आमच्या गोविंदा पथकाने भरपूर सारा मेहनतीचा फल आम्हाला दिलेला आहे. तर विक्की पाटील सुद्धा आहेत आमच्या जोडीला. विक्की दादा, विक्की दादा तू काय बोलू शकते आपल्या गोविंदा पथकाबद्दल? का त्यांनी आपली काय मेहनत केली आणि काय केलं, म्हणजे एवढा जो आपल्याला अपेक्षा नव्हती त्याच्यापेक्षा जास्त गोविंदा पथकाने करून दाखवलेला आहे.
मी तर प्रथम तर सचिन सरांनाच मान देऊ शकतो का सचिन सर आले कारोली गावासाठी आणि कारोली गावाचं नाव रोशन केला आणि ते सचिन सरांनी सांगितलं ते आपल्या मुलांनी ऐकलं, त्याचा त्यांचे आभार मानतो.
आवाज बघा, आवाज. तर मंडळी आम्ही यशस्वीरित्या दोन ठिकाणी आठ लावलेले आहेत आणि त्याच्यात समाधानी आहोत. तर विक्की दादा पण आहे, भरपूर सारे आमचे कोच सुद्धा आहेत आणि अनिकेत दादा, बरीचशी मंडळी. आज उशीर झालेला आहे म्हणून आम्ही म्हणजे आमची मंडळी होती पण ती घरी गेलेली आहे. तर एवढी जण आहेत. तर सचिन सर पण काही बोलायचं आहे त्यांना, ते पण बोलतायत.
मला एकच बोलायचं आहे, जे माझे अनिकेत से सर आहेत किंवा माझे साथीदार आहेत आणि माझे विकिता, हे गावाचे अध्यक्ष असतील किंवा सदस्य असतील, ते आमच्याकडे खूप ठामपणे उभे आहेत. यांना मी एकच आश्वासन देतो, पुढल्या वर्षी आठ तर आपण यशस्वी दोन या तीन ठिकाणी आपण उतरू शकतो आणि ह्याच्या पुढं पण आपण चार का पाच ठिकाणी पण उतरू शकतो. तर फक्त मला एकच बोलतो आहे, यश राज त्या ठिकाणी यश तू पण खूप नाव करतोय आणि तुला माझ्यातर्फे बेस्ट ऑफ लक की तू असाच ब्लॉग बनव आणि आपल्या पोरांचं नाव रोशन कर. आणि तुला एकच बेस्ट ऑफ लक देतो की यावर्षी दोन ठिकाणी लावले, पुढल्या वर्षी चार ठिकाणी लाव.
शंभर टक्के. बस सर तुम्ही आले, आम्हाला खूप बरं वाटलं. विक्की दादा तू सरांबद्दल काय बोलशील?
सर आपल्या शब्दावर मी एकच फोन केला सराला, सर कारोली गावाला आम्हाला कोच पाहिजे, तर कोचर भेटलाच आम्हाला का बोतला विकी टेन्शन घेऊ नको, मी
हा दोन दिवस येईन, दोन दिवस नाही येणार. तर सर आम्हाला दहा दिवस सरांनी दिले आणि सक्सेस केले, एवढाच अभिमान आहे आम्हाला.
अनिकेतदा, तू काय बोलू शकतो?
मी काय बोलू शकतो, सचिन सरांनी मेहनत घेतली, याच्या पुढं काहीच बोलू शकत नाही. त्यांच्या मुलं आपले आठ थर यशस्वी झालेत आणि ते उतरलेत न का कारिवली गावात पहिल्यांदाच आठ थर उतरलेत, ही आम्हाला अभिमान वाटते.
बस, कारण की कारिवली गावात म्हणजे होते, ठीक आहे, कारिवली गावाचा सुद्धा इतिहास आहे. आणि म्हणजे बघायला गेलं तर प्रथमतः शेलार, चाविंद्रा, नागाव, कारिवली हे चारच गोविंदा होते का ते आठ थर लावायचे. यंदाच्या सिच्युएशननुसार म्हणजे का बरेचसे गोविंदा पथक झालेत का, म्हणजे अभिमान गोष्ट आहे भिवंडीकरांना की आठ थर बघायला भेटतायत. चला गाईज, तर तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्लॉगला पुन्हा एकदा तुम्ही सपोर्ट कराल हे मला अपेक्षा आहे.